कोयना आणि राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळं शिरोळ तालुक्यातील पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. आज पहाटे साडेतीन वाजता नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात यंदाच्या मोसमातील चौथा दक्षिणद्वार सोहळा झाला. शेकडो भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घेतला.
धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोयना आणि राधानगरी धरण पूर्ण भरलंय. या दोन्ही धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणीपातीत वाढ होतीये. शुक्रवारी कृष्णेचं पाणी नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात शिरलं होतं. यावर्षी चौथ्यांदा कृष्णेचं पाणी मंदिरात शिरलंय. आज पहाटे साडेतीन वाजता यंदाच्या मोसमातील चौथा दक्षिणद्वार सोहळा झाला. नृसिंहवाडीतील दत्त मंदिर पूर्वाभिमुख आहे. कृष्णामाईचं पाणी उत्तरद्वारातून प्रवेश करून श्रींच्या चरणांना स्पर्श करून दक्षिण द्वारातून बाहेर पडतं. त्याला दक्षिणद्वार सोहळा म्हणतात. आज या दक्षिणद्वार सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी शेकडो भाविकांनी नृसिंहवाडीत गर्दी केली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात शेकडो भाविकांनी कृष्णेच्या पाण्यात स्नान केलं. दरम्यान मंदिरात पाणी आल्यानं श्रींची उत्सव मूर्ती नारायणस्वामी मंदिरात नेण्यात आली.